महाराष्ट्रात शाळेच्या अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृतीचे श्लोक समाविष्ट करण्यास ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर श्रीपाल सबनीस यांचा विरोध आहे. मनुस्मृतीमध्ये अस्पृश्य, शूद्र आणि स्त्रियांबद्दल अन्यायकारक काही कायदे आणि श्लोक सुद्धा आहेत. या ग्रंथामुळे जाती व्यवस्था, अस्पृश्यता, जाती बंधनं बळकट झालेली होती. त्यामुळं महाड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 25 डिसेंबर 1927 रोजी सर्वप्रथम मनुस्मृती या ग्रंथाचं जाहीरपणे दहन केलं, अशी माहिती डॉक्टर श्रीपाल सबनीस यांनी दिली आहे. त्यामुळं अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृतीचे श्लोक समाविष्ट करण्यास सबनीस यांनी तीव्र विरोध दर्शवला आहे.
सर, नवीन शैक्षणिक धोरणामध्ये मनुस्मृतीचा समावेश केला जातो, त्या संदर्भात काय सांगा?
नवीन शैक्षणिक धोरण हे खऱ्या अर्थानं जीवनाला नवीन वळण देणारं, व्यक्तिगत जीवन, कुटुंब जीवन, समाज जीवन आणि राजकीय जीवन, राष्ट्रीय जीवन हे समृद्ध करणारं आणि समृद्ध भारताचं एक भवितव्य घडवणारं असलं पाहिजे. या शिक्षणाच्या धोरणामध्ये जर मनुस्मृतीचा सहभाग करणार असतील तर यासारखी दुर्दैवी घटना दुसरी कोणतीही नाही. ज्या राज्यघटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर आहेत, त्याच बाबासाहेब आंबेडकरांनी महाडच्या सत्याग्रहाच्या वेळी 1927 साली गंगाधर सहस्रबुद्धे या ब्राह्मणाच्या सह ज्या मनुस्मृतीचं दहन केलं, कारण मनुस्मृती स्त्रियावरती अन्याय करणारी आहे. समाजातल्या अर्धी संख्या लोकसंख्या ही स्त्रियांची आहे, त्या अर्ध्या लोकसंख्येला अन्याय करणारी मनुस्मृती, दीन दलित आणि शूद्र अतिशूद्रांच्या वरती सर्व प्रकारची बंधनं टाकणारी, अत्याचार करणारी अशा प्रकारची मनुस्मृती ही स्वयंसिद्ध अन्यायपूरक अन्यायकारक हे सत्य सिद्ध झालं असताना आणि मनुस्मृती सर्व अर्थानं सर्व पातळीवरती बदनाम झालेले असताना पुन्हा त्या मनुस्मृतीचा पुळका काही करंट्या विद्वानाला जर आला असेल आणि त्याला राजकारणाची लोकांची साथ असल्याशिवाय हे घडू शकत नाही. अशा पातळीवरती नवीन येणाऱ्या नव्या पिढीच्या बालमनामध्ये शुद्ध संस्कार घातले पाहिजेत, मानवतेचे संस्कार, राष्ट्रीयतेचे संस्कार, विश्वाच्या संबंध एकात्मतेचे संस्कार हे संबंध बालमनामध्ये रुजवले पाहिजेत. या संस्काराच्या ऐवजी विषाची पेरणी करण्याचा प्रयत्न मनुस्मृतीच्या ग्रंथाच्या निमित्तानं होत असेल तर तो भारतीय अजेंडा यांचा छुपा अशा प्रकारचा अजेंडा हा राबवण्याचा प्रकार आहे, अशा प्रकारची शंका आणि अशा प्रकारचा अविश्वास जनतेकडून निर्माण होतो आहे. आणि असा गैरविश्वास सरकारने निर्माण करणं हे सरकारच्याही हिताचं नाही, देशाच्याही हिताचं नाही. कारण हिंदू धर्माच्या बाबतीमध्ये एक वेगळी अशा प्रकारची मांडणी आहे. महात्मा गांधीचं हिंदुत्व, विवेकानंदाचं हिंदुत्व हे शुद्ध हिंदुत्व आहे, हे समतावादी मानवतावादी हिंदुत्व आहे, हे.
सहिष्णू हिंदुत्व आहे आणि त्याच हिंदुत्वाचा मी प्रचारक आहे, मी तोच हिंदू आहे असा मला सार्थ अभिमान आहे. पण अशा शुद्ध हिंदुत्वाचे, विवेकानंद आणि गांधीच्या हिंदुत्वाचे मारेकरी म्हणजे नथुराम गोडसेचे पाईक असणारं हे सरकार आणि त्याचे हे बटीक अशा प्रकारचे गुलाम विद्वान विषाच्या पेरणी करण्यासाठी, संकुचित हिंदुत्व मांडण्यासाठी, पेरण्यासाठी नव्या पिढीला जर बळी पाडत असतील तर यासारखं महापाप, यासारखं राष्ट्रीय पाप, यासारखं सांस्कृतिक पाप दुसरं कोणतेही इतिहासात, भारताच्या इतिहासात दुसरं निर्माण झालेलं नाही. ही दुर्बुद्धी आतापर्यंतच्या कोणत्याही पक्षानं केलेली नाही आणि अशा प्रकारची दुर्बुद्धीची संकल्पना विद्वानाच्या डोक्यात येते आहे, ही दुर्दैवाची भाग आहे. सत्याशी इमानदार विद्वान असले पाहिजे, मानवतेशी इमानदार असले पाहिजे. धर्माच्या इमानदारीपेक्षा सत्याची इमानदारी अधिक श्रेष्ठ मी मानतो आणि हिंदू धर्माच्या इमानदारीपेक्षा विश्व धर्माची इमानदारी ही अधिक महत्वाची मी मानतो. हिंदू धर्म म्हणजे विश्व धर्म नव्हे. हिंदू जर व्यापक केला तर मग विश्वधर्म आहे आणि संकुचित जर हिंसक हिंदू धर्म, हिंदू क्रौर्य ओतणारा हिंदू धर्म, मारामारीमध्ये विश्वास ठेवणारा हिंदू धर्म, हा हिंदू धर्म खरा नव्हे, शुद्ध धर्म नव्हे. म्हणून विवेकानंद आणि गांधीची संबंध भूमिका आपल्याला पाळली पाहिजे आणि या भूमिकेच्या विरुद्ध शिक्षण तज्ञ अशा प्रकारचा कुटील डाव जर करत असतील तर ते अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. संविधानाच्या कुठेही पातळीवरती कुठल्याही धर्माचा ठेवा संविधान लावत नाही. ना मुसलमान, ना हिंदू, ना ईसाई, ना ख्रिश्चन, ना बौद्ध, एकाही धर्माची कुंकू जर संविधानाला नाही तर शिक्षणाच्या मूल्यव्यवस्थेमध्ये एकाच धर्माचा ठेवा लावणारा असा प्रकारचा संसार का, हा प्रश्न आहे. म्हणजे संविधान वेगळं आणि शिक्षण व्यवस्था वेगळी, अशा प्रकारचा संविधानाच्या विरुद्ध विसंगत अशा प्रकारची जर शिक्षण व्यवस्था निर्माण झाली तर या भारताचं चित्र अत्यंत भयावह होईल. भारताचं भवितव्य धोक्यात आहे. संविधान सुसंगत संस्कृती निर्माण करणं हे शिक्षण व्यवस्थेचं कर्तव्य आहे आणि त्या शिक्षण व्यवस्थेशी, त्या मूल्यात्मकशी बेमानी पुकारून राजकर्ते चालूच आहेत राजकारण, पण शिक्षण तज्ञ ही जर त्यात उतरले असतील तर मग या संबंध देशाच्या भवितव्याला ईश्वराने किंवा कुठल्या शक्तीनेच आता पालन पोषण करावं लागेल. हा धोका फार मोठा निर्माण झालेला आहे असं माझं मत आहे.
या माध्यमातून शिक्षणाचं भगवीकरण केलं जातंय का?
नक्कीच आहे. मला भगवीकरणाला विरोध नाही. माझं तेच म्हणलं मी की भगवीकरण हे व्यापक असलं पाहिजे, उदात्त असलं पाहिजे, मानवतावादी असलं पाहिजे. माझा कोणत्याही रंगाला विरोध नाही, पण मला अधिक रंग प्यारा असेल तो फक्त तिरंगा. ना भगवा, ना हिरवा, ना निळा, ना लाल, फक्त तिरंग्याचा मी पाईक आहे, एका रंगाचं कुठली बांधिलकी मी मानणार नाही. आणि तिरंग्याशी सुसंगत अशा प्रकारची शिक्षण व्यवस्था ही निर्माण झाली तरच भारत भारत राहील, नाहीतर भारताचे तुकडे पडतील. उद्या नवीन पाकिस्तान निर्माण होईल, उद्या नसलेलं दलिस्तान निर्माण होईल. कारण मनुस्मृतीचा संबंध अजेंडा हा हिंदू धर्माच्या संदर्भातला जर छुपा अशा प्रकारचा शिक्षण पहिली पायरी असेल तर या पुढच्या पायऱ्या चढत जाऊन हे संबंध देशाचं वातावरण बिघडवणार आहे. ही राष्ट्रीय एकात्मता धोक्यात आणणारं पर्यावरण निर्माण करणं, शिक्षण व्यवस्था समांतर अशा प्रकारची संविधान विरोधी निर्माण करणं हे शासनाचं कर्तव्य नव्हे. शासन आपल्या भूमिकेशी अप्रामाणिक आहे, संविधानात्मक भूमिकेशी इमानदार किती शासन. राज्यकर्ते ज्यावेळेस बेईमानी पुकारतात त्यावेळेला देशाला भवितव्य शून्य असतं.